इकडे संपला हात वरती कर. येळेगावचं पोरगा आहे, सराव करतोय मंद्रुपला विठ्ठल बनगर यांच्याकडं. आणि लक्ष्मीकांत हविनाळे हात वरती कर, हत्तूरचा आहे, बापू उपाशे यांचा पट्टा आहे. अशी 500 रुपये इनामात कुस्ती लागते. 700 आणि 1000 कपडे काढायचा आहे. आदित्य टेरे मंद्रुप आणि प्रज्वल कट्टीमणी बरडोल. चला जगदेव आटकर पैलवान एकेकाळचे महान मल्ल कुरघोटचे यांचा देखील सन्मान या ठिकाणी मानाचा फेटा बांधून संपन्न होतो. आणि आजचं हे कुस्त्याचं मैदान लाईव्ह दिसायला लागलेला कुस्ती गुरुदंगल युट्यूब चॅनेल वरती माळकवट्याचं मैदान आज लाईव्ह दिसायला लागलेला आहे. Kurdwadi Ganesh Kangude Kurdwadi first call. Ganesh Kangude Kurdwadi second call. प्रतिकार मंद्रुपचा एका पायाला निकॅप लावलेला माजी सभापती गुरुशील बाबा म्हेत्रे यांचा पठ्ठा आणि वर्षेगावचा भीमाशंकर चराटे हात वरती का टायटीमध्ये आलेला पैलवान आहे. आजच्या कुस्तीमध्ये जे बक्षीस मिळतंय त्या चराटेला, त्या चराटे त्यातून एक लंगोट घ्यायचा.
कुस्ती मैदान पंचाक्षरी यात्रा कुस्ती मैदान माळकवठा येथे चालू आहे.
जगदेव आटकर पैलवान यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी 500 रुपये देणगी आलेली आहे. तसेच दयानंद ख्याडे ग्रामपंचायत सदस्य मंद्रुप यांच्याकडून देखील या कुस्ती मैदानासाठी त्यांनी 500 रुपये देणगी दिलेली आहे. दत्ता वाघमोडे नजीक पिंपरी आपण देखील सन्मानासाठी यायचा. आणि तिकडं 1000 1500 आणि तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश कानहुडे कुर्डवाडीचा कुस्ती सम्राट अस्सल महिला अस्लम काजी यांचा पट्टा विजय झालेला आहे. ज्या अस्लम काजीने 51 गदा मिळवल्या आणि या महाराष्ट्राचं नाव अख्ख्या भारतात केलं. 1000 रुपये इनामाचे, चला लवकर. 1000, 1500 कपडे काढायचा आहे, 2000 तयारीला लागायचा आहे. आणि तिकडे सुनील कोळी आक्रमक होतोय. मर्यावाले समाज आणि कुस्ती एक समीकरण आहे. रेव मामा थोरात यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या आवाजाचं कौतुक करून, माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे. जिंदगी का क्या भरोसा, कल ही मौत आ जाए. जिंदगी का क्या भरोसा, कल ही मौत आ जाए. हम तो ऐसी जिंदगी जीना चाहते हैं जो औरों के काम आ जाए.
कुस्ती मैदान माळकवठा चालू आहे.
जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत या कुस्तीसाठी झटणार म्हणजे झटणार.
पंचाक्षरी यात्रा कुस्ती मैदान माळकवठा येथे.
के दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. सोमनिंग टेळे उपस्थित आहे. तसेच लक्ष्मण कोळी वसतात, आमचे वसतात, ज्यांनी खरोखर लहान मुलांना डाव प्रॅक्टिस करतात, डाव शिकवतात, असे लक्ष्मण कोळी उपस्थित आहेत. तसेच रंगनाथ राठोड आपल्या पैलवान पुत्र. ए हलीवाले उठा की. आणि तिकडं राकेश सगाई झळकीचा आक्रमक होतो, आडव्या हाताची पकड घेतो.
कुस्ती मैदान चालू आहे माळकवठा पंचाक्षरी यात्रा निमित्त व शिवरात्री
अमरदादा आपण मैदानात यायचा.
महाशिवरात्री निमित्त कुस्ती मैदान माळकवठा येथे चालू आहे. तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर अशी कुस्ती मैदान.
बघू शकता किती जबरदस्त अशा कुस्त्या चालू आहेत मैदानावर.
रोहन चौगुले माळकवठा विरुद्ध हनुमंत चराटे गोरशेगाव.
प्रेक्षणीय अशी कुस्ती चालू आहे.
हो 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 हो, शबास. आणि त्याचा प्रतिस्पर्धी आम्ही सोळ मैदानात यायचा कपडे काढून. बक्षीस झालेला.
बघू शकता.
11,000 रुपये इनामावरती फिरतोय रियाज. राहू दे. आप्पाशा काळे सर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून रोहनला 100 द्या त्याला.
बघू शकता किती जबरदस्त अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
हा, सुरेश दरमुर्गे हात वरती कर, बरडोलचा कर्नाटकचा. सोहेल शेख हात वरती कर, याच गावचा आणि सराव करतोय डबल उप महाराष्ट्र केसरी वस्ताद भरत मेकाले यांचा पठ्ठा. कडून रोहन चौगुलेला 200 रुपये बक्षीस आलेला. एक कुस्तीसाठी वाहून घेतलेलं गाव आहे. छत्रपती राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणारं गाव आहे. गावच्या पैलवानावरती प्रेम करणारं गाव आहे. रामचंद्र चौगुले यांच्याकडून रोहनला 100 रुपये बक्षीस आलेला. अमरदादा पाटील यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस दिलेला आहे. आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुप त्यांचा मनापासून आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावरा, मज बोलविता विश्वंभरा, चालविता हलविता बोलविता डोलविता तो आहे. त्याच्या इच्छेविना झाडाचं पान सुद्धा हलत नाही आणि मी तर एक निमित्त मात्र. शबास. विक्रम गायकवाड येणार आहे का? अख्ख्या गावाला ऐकू चाललंय. विक्रम, तुला ऐकू येत नाही का? अमित सोळ येणार आहे का? अमित रफिक भाई शेख यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी 1100 रुपये देणगी आलेल्या. आणि सोहेल शेख आक्रमक होतोय तिकडं. खाजाबाई शेख यांच्याकडून 1000 रुपये या कुस्ती मैदानासाठी देणगी आलेल्या.
सोहेल शेख तिकडे आक्रमक होतोय माळकवट्याचा. एक चाक डावाची घ्या पकड आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोहेल शेख माळकवट्याचा सराव करतोय सोलापूरला डबल
सोहेल शेख माळकोटा हे विजय झालेले आहेत.
भरत निकाले वस्त्रांचा पट्टा विजय झालेला एक चाक डावावरती. श्यामराव येगे यांच्याकडून सोहेलला 100, चांदबाई शेख यांच्याकडून सोहेलला 100 रुपये.
मलिक मिस्त्री यांच्या स्मरणार्थ अल्लाउद्दीन रडाप यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी 1000 रुपये आलेले आहे. कोणाकडनं? हा, मलिक मिस्त्री यांच्या स्मरणार्थ त्यांचा चिरंजीव मम्मू नदाफ यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी 1000 रुपये आले. दिलेले बांधव तुम्ही पुन्हा बरे.
धन्यवाद. एक कुस्तीसाठी वाहून घेतलेलं गाव आहे. कोणी जंगली रमीवरती खर्च करता, कोणी ड्रीम इलेव्हन वरती खर्च करता, पण मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणारं गाव आहे. छत्रपती राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणारं गाव म्हणजे माळकवठा. कुस्त्या बघाव्या तर माळकवट्याला जावावं असा भव्य आणि दिव्य देखणं कुस्त्यांचं मैदान. आणि रोहन चौगुले हात वरती कर, एक कुस्ती करून दुसऱ्या कुस्तीसाठी आलेला. आणि चराटे हात वरती कर, लंगोट नाही का तुला चराटे? हा, त्याची धरू नको, त्यानं धरली तर अल्ला मेरी तौबा होईल. ये अंदर की बात है, अंदर रहने दो. त्याचे पालक आहेत का? धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. देवालाही हेवा वाटणारी रत्न घरामध्ये जन्माला येत असतात. आपले हात वरती कर. मंद्रुपचा गुरुशीला विजापुरेचा थांबला तो संपला. वक्त किसी का इंतजार नहीं करता. समय बड़ा बलवान होता बेटा, समय किसी का गुलाम नहीं होता, वो चलता रहता है. अशी गतिमान कुस्ती आहे आणि गती म्हणजे प्रगती. हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंनी 13व्या वर्षी रायरेश्वरी शपथ घेतली आणि 16व्या वर्षी तोरणा घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, याच वयात घडायचं असतं. आणि संपलेला झालेला.
या कुस्ती मैदानासाठी आमचे गावचे सुपुत्र रमेश मदने पोलीस यांनी सुद्धा या त्यांच्या मनाला आनंद होऊन 1000 रुपये दिलेले देणगी दिल्याबद्दल मी पूर्ण आभारी आहे.
पैलवान बबलू हनुमाने विरुद्ध पैलवान रोहित पवार अशी कुस्ती मैदानावर चालू आहे. पैलवान बबलू हनुमाने विरुद्ध पैलवान रोहित पवार अशी कुस्ती मैदानावर चालू आहे. बघू शकता किती जबरदस्त अशी कुस्ती होणार आहे.
हा रियाज गावचे सुपुत्र आमचे पैलवान रियाज नदाफ यांना 15,000 रुपये करून फिरवले, फिरवा. आणि गावचे माजी सरपंच मल्लिकार्जुन कोटे सुद्धा त्यांच्या मनाला आनंद होऊन 1001 रुपये दिलेले आहेत. दिलेल्या मान्यवरांचा मी फोन आभार आहे.
हॅलो,
बघू शकता किती जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे मैदानावर. बबलू हनुमाने विरुद्ध रोहित पवार अशी कुस्ती मैदानावर चालू आहे.
इनाम रुपये 15,000. फिरवा तुम्ही, फिरवा.
बघू शकता इकडे कुस्ती जबरदस्त अशी चालू आहे आणि कब्जातून निघालेला बबलू हनुमाने.
4,000 5,000 रुपये कपडे काढून यायचा.
बघू शकता
रोहित पवार आणि बबलू हनुमाने अशी कुस्ती मैदानात चालू आहे. आणि वजीर हनुमानेचं V.K कुस्ती दंगल युट्यूब चॅनेल चांगली प्रगती करत मंद्रुपचा. ए हलगीवाले उठा. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित पवार मोहोळचा डबल महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पट्टा. एका चांगल्या पैलवानावरती चांगला विजय मिळवला या रोहित पवार. पराभवाने खचून जायचं नसतं, तयारी करायची असते, याचंच नाव जीवन.
PAILAVAN DANGAL या यूट्यूब चॅनलवर जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे. बघू शकता माळकवठा पंचाक्षरी यात्रेनिमित्त.
लक्ष्मण बिराजदार भंडारकवठा आणि चांद बागवान, सॉरी, अमोल चव्हाण कुर्डवाडी अशी कुस्ती चालू आहे.
अमोल चव्हाण आणि लक्ष्मण बिराजदार अशी कुस्ती मैदानावर चालू आहे. बघू शकता किती जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे.